कृष्णा नदीची पाणी पातळी देखील 16 फुटांवर आहे. जिल्ह्यात अधूनमधून पडणारा पाऊस आणि कोयना आणि चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये पडणाऱ्या पावसामुळे वारणा आणि कृष्णाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि या पावसामुळे शेतामध्ये पाणी साचले आहे, शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या आहेत आणि या संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी Vijay Patil यांनी घेतलाय.
अधूनमधून पडणारा पाऊस, त्यामुळे सांगलीच्या कृष्णेची पातळी ही आता 16 फुटावरती आहे. आपण आता सांगलीच्या कृष्णेच्या पातळी शेजारी आहे. आपण पाहू शकता की कृष्णेची पातळी ही 16 फुटावर आहे. जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. अधूनमधून पाऊस या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पडत आहे. तर सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्येही पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे वारणेच्या पाणी पातळीमध्येही त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. कृष्णेच्या पातळीमध्येही कमी जास्त या ठिकाणी वाढ होत आहे. तर जिल्ह्यातील अनेक ओढे नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. जिल्ह्यामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे अनेक शेतामध्ये या ठिकाणी पाणीसुद्धा साचून राहिलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कामेसुद्धा या ठिकाणी खोळंबलेली आहेत. मात्र पावसाची अधूनमधून पडणारी सरी आणि त्यानंतर ऊन असा खेळ या ठिकाणी जिल्ह्यात सुरू आहे. त्यामुळे कृष्णेची पातळी ही आता 16 फुटावर आहे. कॅमेरामन सुजितसह Vijay Patil, Saam TV news, Sangli.